नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये मी वंदना आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. दीपस्तंभ फाउंडेशन, मनोबल, जळगाव, पुणे. प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस. दिव्यांग, अनाथ, अनुसूचित जाती जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, ट्रान्सजेंडर विद्यार्थ्यांसाठी व्यक्तिमत्व विकास, मुलाखत तयारी, संगणक प्रशिक्षण, सं इंग्रजी संभाषण यासाठी कमी कालावधीचे प्रशिक्षण दिले जाते. एक, निवासी स्पर्धा परीक्षा, जसं U P S C, M P S C, S S C, I B P S, banking, R R B. दोन, उच्च शिक्षण. दिव्यांग व अनाथ विद्यार्थ्यांसाठी पदवी शिक्षण, B E, B C A, B B A, B A, B Com, B S C इत्यादी पदव्युत्तर शिक्षण आणि पी एच डी. तीन, प्रवेश परीक्षेची तयारी, I I T, I I M, अभियांत्रिकी, M B A, M S W, शिक्षण, पत्रकारिता इत्यादी सर्व विद्यापीठांचे प्रवेश परीक्षांची तयारी. चार, संगणक प्रशिक्षण, केवळ दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी बेसिक संगणक प्रशिक्षण, ॲडव्हान्स तांत्रिक प्रशिक्षण, रिसर्च व लर्निंग लॅब. पाच, कलाकौशल्य आणि उद्योजकता विकास, फक्त दिव्यांगांसाठी मायक्रम वर्क, शिवणकाम, हस्तकला, वुडन वर्क, हँड एम्ब्रॉयडरी, चित्रकला आणि पेंटिंग, गायन, संगीत आणि नृत्य. सहा, विविध प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, संगणक प्रशिक्षण, मुलाखत तयारी, इंग्लिश स्पीकिंग. अर्ज करण्यासाठी खाली दिलेल्या क्यू आर कोडला स्कॅन करा. क्यू आर कोड डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. प्रवेश प्रक्रिया: ऑनलाईन नोंदणी दहा जून दोन हजार चोवीसपर्यंत. परीक्षेची तारीख तेवीस जून दोन हजार चोवीस. कृपया ऑनलाईन नोंदणीसाठी वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अधिक माहितीसाठी आणि इतर समस्यांसाठी कृपया आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा. मोबाईल नंबर नऊ आठ नऊ शून्य चार शून्य सहा सात एक सात. पत्ता: दीपस्तंभ फाउंडेशन, मनोबल, बाफना गोशाळे शेजारी, अजंठा रोड, कुसुंबा, तालुका जिल्हा जळगाव. Email address Deep Manobal dot A D M at the rate Gmail dot com. यूट्यूबवर you दीपस्तंभ फाउंडेशन सर्च करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की पाठवा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला डिस्क्रिप्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. जय हिंद. नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये मी वंदना आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. अंध युवकांना रोजगार निर्मी निर्माण करण्याची सुवर्ण संधी. आता एकही अंध युवक बेरोजगार राहणार नाही, परावलंबी जीवन जगणार नाही. अंध असूनही ते स्वयंरोजगार करून महिना दहा ते पंधरा हजार रुपये कमाई करू शकतो. आपल्या कुटुंबाचा तो आधार बनू शकतो. होय, हे शक्य आहे. यासाठी आवश्यक आहे तो तुमचा फक्त पाच मिनिटं वेळ. स्वाधार अंध अपंग पुनर्वसन केंद्र, बुधोडा, लातूर येथे अंध तरुण तरुणींना आधुनिक पद्धतीने स्वयंरोजगार प्रशिक्षण देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. येथे ॲक्युप्रेशर मसाज थेरपीची शास्त्रीय प्रशिक्षण पूर्णतः मोफत दिले जाते. अंध व्यक्तींच्या तीव्र स्पर्शज्ञानाने रूपांतर व्यावसायिक कौशल्यात करण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आले आहे. स्वाधार केंद्राच्या या अनोख्या उपक्रमाची दखल दूरदर्शनने घेतली आहे. येथे ही बातमी पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यासाठी आपण काय करू शकता? आपल्याला एकच करायचे आहे. आपल्या गावात, आपल्या परिसरात कोणी अंध व्यक्ती अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील असेल तर त्यांची माहिती स्वाधार केंद्राला द्यायची आहे. आपण हा फॉर्म भरून अंध व्यक्तींची माहिती नोंदवा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. फोनवरून संपर्क करून ही आपण ही माहिती कळवू शकता. संपर्क स्वाधार अंब अंध अपंग स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र, बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर. श्री आकाश साबळे, प्रशिक्षण समन्वयक, मोबाईल नंबर सात दोन सात सहा एक आठ चार चार शून्य पाच. श्री कमलाकर बागवे, अधीक्षक, मोबाईल नंबर नऊ नऊ दोन दोन शून्य एक नऊ सहा आठ आठ. प्रशिक्षण बाबत ठळक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. हे प्रशिक्षण पूर्णतः मोफत आहे. यासाठी कसलीच फी आकारली जात नाही. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना स्वतःचे मसाज सेंटर उघडण्यासाठी पाच हजार रुपये पुनर्वसन निधी दिला जातो. मासिक विद्यावेतन दिले जाते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थ्याला स्वतःचे मसाज सेंटर व्यवसाय करण्यासाठी मजा मसाज किट दिली जाते. सर्वांना नोकरी प्लेसमेंट मिळावे या यासाठी पर्य प्रयत्न केला जातात. जीवनावश्यक सर्व गोष्टी मोफत दिल्या जातात.
शाळेचे दोन गणवेश, अंथरूण पांघरूण, टॉवेल, तेल, साबण, कोलगेट, ब्रश इत्यादी आणि प्रशिक्षणाला लागणारे सर्व साहित्य. उपलब्ध सोय: स्वतंत्र प्रशिक्षण इमारत, स्वतंत्र वसतिगृहाची सोय, जेवण करण्यासाठी प्रशस्त हॉल, ओपन जिम, निसर्गरम्य प्र परिसर. प्रवेश घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: एक अपंगत्वाचे ऑनलाईन प्रमाणपत्र, ओरिजिनल आधार कार्ड, तीन शाळा सोडल्याचा दाखला ओरिजिनल टी सी, चार गुणा गुण प्रमाणपत्र, मार्क मेमो, पाच दोन पासपोर्ट साईज फोटो. संस्थेविषयी अधिक माहितीसाठी खालील व्हिडिओ पहा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की पाठवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद. नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये मी वंदना आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना. सर्व दिव्यांग, विधवा, वयोवृद्ध, निराधार व इतर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र शासनाने सर्व लाभार्थ्यांचे संजय गांधी निराधारांचे मासिक अनुदान आता D B T direct benefit transfer आधारे लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. त्याकरिता सर्व लाभार्थ्यांनी संगणकीय राष्ट्रीयकृत बँकेत जाऊन आपापल्या खात्याला आधार, पॅन, मोबाईल नंबर संलग्न लिंक करून आपल्या बँक खात्याला ई के वाय सी करून घ्यावे आणि गावातील तलाठी किंवा आपल्या तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार विभागात खालील कागदपत्रे जमा करावे. लागणारे कागदपत्र: एक आधार कार्ड, दोन राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, तीन हयात प्रमाणपत्र, चार चालू वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेचे प्रमाणपत्र, पाच ऑनलाईन दिव्यांगांचे प्रमाणपत्र किंवा आजार आजारग्रस्त प्रमाणपत्र किंवा अनाथ प्रमाणपत्र, विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, राशन कार्ड, मोबाईल नंबर, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र. सूचना: ज्या बँक खात्याला आधार लिंक व ई के वाय सी केली असेल त्याच खात्यावर लाभार्थ्यांचे पैसे जमा होणार आहे व तसेच ही माहिती संबंधित सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोचवावी. विनीत समीर खान अल्ला खान पटेल, दिव्यांग विकास संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष, C S C, mobile number नौ नऊ सहा पाच सात नऊ तीन पाच सात दोन शून्य किंवा नऊ सात सहा पाच सहा सात आठ पाच एक दोन. स्पेशल मल्टी सर्व्हिस आणि महा ई सेवा सेतू केंद्र, महात्मा ज्योतिबा फुले मार्केट, गाळा क्रमांक तेवीस, आठवडी बाजार, हदगाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. जय हिंद.